36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
दिनांक 5 ऑक्टोबर शनिवार रोजी संध्याकाळी 6 ते 9 वाजेदरम्यान बोदवड शहरामध्ये नवरात्री उत्सवानिमित्त भव्य गरबा आणि दांडियाचं आयोजन Rose Petals English Medium School येथे करण्यात आलं आहे. बोदवड शहरामध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा फक्त महिलांसाठी या विशेष गरबा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. यासाठी तालुक्यातील महिलांनी या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा असं आवाहन शाळेचे मुख्याध्यापक श्री अरविंद वाघ यांच्यातर्फे करण्यात आलं आहे. या महोत्सवामध्ये बेस्ट गरबा क्वीन आणि बेस्ट गेटअप असे दोन ट्रॉफी देण्यात येणार आहे. सोबतच 10 भाग्यवान विजेत्यांना लकी ड्रॉ मार्फत शाळेतर्फे सुंदर भेटवस्तू देण्यात येणार आहे. सदर कार्यक्रमाचे तिकीट विक्री सुरू झाली असून आपले तिकीट बुक करून घ्यावे. तिकीट दर फक्त 100 रुपये प्रति महिला ठेवण्यात आलेला आहे. हा कार्यक्रम फक्त आणि फक्त महिलांसाठी आयोजित करण्यात आला आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.